कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्था मुंबई यांच्यामार्फत आम्ही गेले जवळजवळ दीड महिने या ठिकाणी भाऊंसाठी कार्य करत आहोत. गावागावात फिरल्यानंतर किंवा कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता शंभर टक्के भाऊ हे विजयी होणार ह्यात तीळ मात्र शंका नाही. त्याचबरोबर भाऊनी जे काही चंदगडमध्ये कामं केलेली आहेत तर ती कामं ही फक्त चंदगडमध्ये केलेली नाही, तर ती ठाण्यापासून मुंबईतील प्रत्येक ज्याला ज्याला अडचण आली त्या त्या वेळेला भाऊ त्या ठिकाणी धावून गेलेले आहेत, त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हा त्यांनी विचार केला नाही. आणि त्यामुळं आम्हाला एक शंभर टक्के खात्री वाटते की शिवाजी भाऊ हे निश्चितपणे निवडून येणार आहेत. त्याचबरोबर आणखीन एक मला सांगावंसारखं वाटतं की चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, त्या खरोखर लाडक्या बहिणी आहेत. ज्या काही वयोवृद्ध आहेत त्या त्यांच्या आईसमान आहेत. त्यामुळं त्यांना जे काही मिळालेलं एक प्रेम आहे ते प्रेम पाहता निश्चितपणे भाऊ विजयी होणार यात तीळ मात्र शंका नाही.